हॅलो YouTube फॅमिली, कशा आहात सगळे? तर आमच्याकडे काल ए सीमध्ये उंदीर घुसला होता आणि मी स्वतःच ए सीचं झाकण खोललं आणि बघते तर काय, उंदराने नुसता उपद्रव करून ठेवलेला होता. आतमध्ये सगळे कागदांचे तुकडेच तुकडे निघत होते. त्याने सगळे कागदं तिथे कुरतडून कुरतडून सगळा कचरा जमा करून ठेवला होता. ॲक्च्युली फ्रेंड्स, आम्ही इंटेरियरमध्ये राहतो आणि आमच्याकडे मेकॅनिक वगैरे यायला खूप टाईम लागतो. तहसील प्लेसवरून येतात ते आणि आले तरी ते दोन तीन दिवसांनी येतात. तेव्हा मी स्वतःच बेडवरती चेअर ठेवली आणि त्या चेअरवरती चढून मी ए सीचं झाकण खोललं आणि ए सी आतमधून स्वच्छ केला. लॅडर नसल्यामुळे चेअरसुद्धा हलत होती आणि काही सपोर्ट नसल्यामुळे माझा थोडा स्ट्रगलच झाला. तरी पण मी ए सीचं आतमध्ये झाकण खोलून सगळं स्वच्छ वगैरे केलं. कागदाचे तुकडे वगैरे सगळे स्क्रूड्रायव्हरने काढले आणि त्यानंतर ए सीचं झाकण बंद करायचं पण थोडा संघर्षच झाला मला, कारण ते स्क्रू त्याचं लागतच नव्हतं. तरी पण मी जसं तसं ते फिट केलं आणि त्यानंतर उंदराने सगळे असे कागदाचे तुकडे हे जमा केलेले ते सगळे मी गोळा केले आणि त्याने वायरिंगसुद्धा कुरतडून ठेवली होती आतमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचा दिवस तर पूर्ण साफसफाईमध्ये गेला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवड आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. हा तो उंदीर आहे ज्याने खूप उच्छाद मांडलेला, उपद्रव मांडलेला. Thank you.